सरपंच प्रतिनिधी प्राचार्य शंकरराव राठोड यांचे सत्कार. सरपंच सौ शारदादेवी शंकरराव राठोड व सरपंच प्रतिनिधी श्री शंकरराव राठोड यांनी हनेगाव ग्रामपंचायत सरपंचपदी विराजमान झाल्या. काही महिन्यातच प्राथमिक आरोग्य केंद्र हनेगाव येथे या भागातील गरीब सामान्य नागरिकांना आरोग्याचे प्रश्न सुटावे यानिमित्त वेळोवेळी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवून प्रयत्न केले व तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालय अशी मंजुरी मिळवून आणले. यानिमित्त दिनांक सोळा जुलै मंगळवार रोजी ग्रामपंचायत मासिक बैठकीत त्यांचे सत्कार करून आभार मानण्यात आले व ग्रामपंचायत ते बसस्थानकचा रस्तासुद्धा मंजूर करून आणावे अशी मागणी यावेळी सभागृहाच्या वतीने करण्यात आले. यावेळी सरपंच सौ शारदादेवी राठोड, प्राचार्य शंकरराव राठोड, उपसरपंच मुजीबोद्दीन चमकुडे, ग्रामपंचायत सदस्य विवेक पडकंठवार, दिलीप बंदखडके, विश्वनाथ चेलवे, शालुकाबाई चेलवे, वसंत आडेकर, शिवाजी राठोड, उमाकांत पंचगल्ले, संतोष राठोड, मुनिरुद्दीन कोडग मुनिरुद्दीन कोडग्याले, अहमद मामा, नामदेव पवार व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. विकास वाघमारेसह वर्षा कांबळे, Mind Light media.